नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे poultry Kartik poultry farm. तर आज आपण आलो आहे बाहेर फार्मवर. आपला टायगर झोपला मित्रांनो. तर मित्रांनो, आपला फार्म कसा वाटला कमेंट करून सांगा. समोर नगरी मेजर हॉटेल, ट्रायपॉड आणते का? तर अंड्यासाठी या कावेरी कोंबड्या एकदम भारी. या इकडे एक चरती, तिकडे एक आहे, कोराड्यात दोन आहे. ये नाही हो भाऊ बा. तर मित्रांनो, अंड्यासाठी एकदम खात्रीशीर कोंबड्या. आपल्याकडे अशा 25 कोंबड्या आहेत मित्रांनो. आणि इकडं शेडमध्ये आत्ता सध्याला 275 कोंबड्या आहेत शिल्लक. आणि पलीकडे तिकडे मित्रांनो 500 पिल्ले आहेत आत्ता सध्याला, 3 आठवड्याचे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला kartik poultry farm या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला काही प्रश्न असेल तर ते कमेंटमध्ये टाका मित्रांनो. धन्यवाद.